श्री स्वामी समर्थ. उदक शांती का करावी? शास्त्रशुद्ध पद्धत व माहिती पुढीलप्रमाणे. उदक शांती का करावी? उदक शांती हा एक धार्मिक व वैदिक संस्कार आहे. यामध्ये पवित्र जल म्हणजेच उदक देवतांना, पितरांना व निसर्गशक्तींना अर्पण केले जाते. हा उपाय केल्याने मनशांती, पितृशांती व वातावरण शुद्धी होते. उदक शांतीचे महत्त्व. पितृशांतीसाठी पितरांची संतुष्टी होऊन त्यांचे आशीर्वाद मिळतात. दोष निवारणासाठी पितृदोष, वंशपरंपरागत अडचणी, ग्रहदोष यांचा शमन होतो. आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी जलाला पवित्र मानले जाते. जलदेवतेची कृपा मिळाल्याने मन शुद्ध होते. शांतीसाठी कुटुंबातील कलह, अशांती, अडथळे कमी होतात. निसर्गाशी संतुलनासाठी जल अर्पणाने पंचमहाभूतांचा संतुलन साधला जातो. सद्गतीसाठी मृतात्म्यांच्या सद्गतीसाठी व त्यांच्या शांतीसाठी उदक शांती केली जाते. आयुष्य समृद्धीसाठी घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी वाढते. का करावी? आपले पितर प्रसन्न राहावेत म्हणून. पितृदोषामुळे येणारे अडथळे कमी करण्यासाठी, देवतांची कृपा मिळवण्यासाठी, मन, कुटुंब व वातावरणात शांती निर्माण करण्यासाठी. थोडक्यात, उदक शांती उपाय हा पितरांना, देवतांना आणि निसर्गशक्तींना संतुष्ट करून जीवनात शांती व समृद्धी आणणारा एक महत्त्वाचा वैदिक विधी आहे. उदक शांती करण्याची सोपी पद्धत, स्टेप बाय स्टेप. उदक शांती विधी पद्धत. 1. तयारी. घरातील पवित्र जागा स्वच्छ करून रांगोळी काढा. एक तांब्या अथवा लोटा स्वच्छ जलाने म्हणजेच गंगाजल असेल तर उत्तम भरा. पान आंब्याची किंवा बेलाची, फुलं, अक्षत म्हणजेच तांदूळ, तुळशीची पाने, अगरबत्ती अथवा दीप लावा.
2. संकल्प. उजव्या हातात अक्षत म्हणजेच तांदूळ घेऊन आज मी माझ्या पितरांच्या शांतीसाठी, देवकृपेकरिता आणि घरातील शांतीसाठी उदक शांती करीत आहे असा संकल्प करा. 3. देवपूजन. गणपतीची प्रथम पूजा करा. फूल, अक्षत अर्पण करा. पाणी असलेल्या लोट्यात तुळस, फूल, चंदन मिसळा. 4. मंत्रोच्चार. सोपे रूप. लोट्यातील पाण्याला उजव्या हाताने स्पर्श करून म्हणा, ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. यामुळे जल शुद्ध होते. 5. पितृतर्पण. उजव्या हाताने 3 वेळा पाणी दक्षिण दिशेला म्हणजेच पितरांची दिशा अर्पण करा. अर्पण करताना मनात पितरांचे स्मरण करा आणि त्यांना शांती लाभो अशी प्रार्थना करा. 6. शांती प्रार्थना. ओम शांती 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 3दा उच्चार करा. दीप लावा आणि घरातील सर्वांना प्रसाद म्हणजेच तुळस पान अथवा गोडधोड द्या. विशेष टीप: उदक शांती अमावस्या, पितृपक्ष, श्राद्ध किंवा एखाद्या संकटानंतर करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शक्य असल्यास पंडिताच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण विधी करावा. धन्यवाद.